नाशिकच्या बालाजी कोर्ट येथे संत नरहरी सोनार पुण्यतिथी निमित्ताने महिला व मुलांसाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन सुवर्णकार महिला मंडळाने केले होते, ज्यामध्ये अध्यक्ष मंजुषा कुलते, हेमा लोळगे, नमिता काजळे आडगावकर, रेखा शहाणे, ॲडव्होकेट विनया नागरे, पूजा नागरे, श्रद्धा नागरे, अंकिता काजळे, सोनम कपिले, सविता शहाणे, प्रतिभा नागरे, वंदना माळवे, रंजना महालकर, वैशाली जवळकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मुलांसाठी छोटा आणि मोठ्या गटामध्ये चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली. तसेच फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये अद्वैत अमित नागरेने लुंगी डान्सवरती उत्कृष्ट सादरीकरण केले, तर पल्लव महालकरने पुष्पाची भूमिका साकारून प्रेक्षकांचे मन जिंकले. महिलांसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धा, ए वन मिनिट शो, अंताक्षरी, फन गेम्स आणि सरप्राईज गेम्स यांसारख्या विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. कार्यक्रमानंतर जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती आणि नंतर बक्षीस वितरण सोहळा पार पडला. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी डॉक्टर श्याम जाधव.